पुण्याच्या हडपसर परिसरातील एका तीन मजली इमारतीला आज सकाळी आग लागली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामक दलाने यश आलं. मात्र आग लागली तेव्हा इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर दोन चिमुकली मुलगी अडकल्याचे दिसत आहे. स्थानिकाच्या मदतीने या मुलांना यशस्वीरित्या वाचवण्यात यश आलं. या सर्व घटनेची माहिती आपण या चॅनेलवर आता घेणार आहे. अवघ्या चार मिनिटाच्या व्हिडिओ थरारक दृश्य दिसून आलेले दिसत. तर व्हिडिओत काय झालं हे जाणून घेऊया. पुण्याच्या हडपसर भागात असलेल्या वैभव टॉकीज येथे आज सकाळी आग लागली. तीन मजली इमारत असलेल्या या इमारतीतल्या मजल्यावर जिन्याच्या जागेत काही रॅक होते. तेथे काही फोटोफ्रेम बनवण्यासाठी येणाऱ्या सामग्रीला अचानक आग लागली. काही क्षणात या आगीने रुद्ररूप धारण केले. पण एका कुटुंबातील दोन लहान मुली या आगीत अडकून पडले होते. यावेळी तेथे उपस्थित असलेल्या तरुणाने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता थेट या आग लागलेल्या इमारतीवर चढून अडकलेल्या दोन मुलांची सुखरूप सुटका केली. या व्हिडिओत या माणसाचे धाडस दिसत आहे. असाच व्हायरल व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.